आई, ज्योतिताईची आंघोळ झाली, आता तुम्ही करून घ्या आंघोळ. तुम्हाला जायचं आहे खरं ना त्याच्यासोबत? जाता म्हणता ना तुम्ही दवाखान्यात? नाही बिचारे, जायची इच्छा नाही आहे माईवाली, पण अं, ते म्हणते ज्योती चाल म्हणून. आता तिचा नवरा आहे सोबत, आपले जवाई, जतीन जवाई. जा बा म्हटलं दोघं नवरा बायकोले. तर ते जवाई म्हणे हो म्हणे, काही एवढं काम नाही म्हणे तुमचं वाला, जातो म्हणे मी तिले घेऊन म्हणे. ते पोट्टी चाल चालच करून राहिली, काही घेणं ना देणं. आ तेवढं इथं घरी आता तूही आहे आणि स्माइली आहे, घरी काम पडते ना हो एवढे मोठे. आ एकटी तू. ते पोरगी तर आता कॉलेजमध्ये जाईन का नाही तुझी ते बहीण, माम बहीण, आतो बहीण तुझी वाली. आई, सोनम तर सकाळीच गेली साडे नऊच्या बस ना, तिचा पेपर आहे आज, तर ते वाली गेली आणि ते नाही आहे घरी. आंघोळ पाणी केलं, तिले डब्बा दिला, मग तिने डब्बा नेला, जेवली नाही ते बिचारी आणि ते चालली गेली जी पेपर आहे ह्या गाईनं. आणि रोशनही गेला. आमाय बाई, हो का हो? ए, सोनम गेली, रोशनही गेला कॉलेजमध्ये आणि ते पोट्ट नाही आलं का? सूरज सूरज ते दिसलाय नाही, ते गेलं का पोट्ट? आई जी, त्याची तर आंघोळच व्हायची आहे अजून. कुठं आहे ना कुठं नाही, कुठं अटकली काय माहीत तिकडं.
पाणी तापलं काय रोशने? पाणी तापलं का? तिथे इस्तो नाही, काही नाही. त्या चुलीच्या खाली पाणी इस्तो तर लाव थोडसा. पाणी टाक बरं माझ्यासाठी, आंघोळ करायला मला आंघोळ करायची आहे, जायचं आहे मला कामावर. डबा गिबा झाला का माझ्याला?
बाप्पा, हे कोणतं बोलणं आहे ते आलं? आ आ, घरात पाय ठेवल्याबरोबर झाला आवाज नाही, पाणी ठेवलं आवाज नाही, हे कोणतं बोलणं आहे रे ते? रे हे म्हणा बोलणंच नाही ते. एका लेकराचा बाप झाला ते हे कोणतं बोलणं आहे रे ते? रस नाही, रस नाही, पाणी टाकलं का रस नाही.
नाही आई, हम्म, मला उशीर होऊन राहिला ना म्हणून म्हणलं. पाणी तपलं नाही. मी आता पाहिलं तर तिथं पाणी नाही तापलं. चुलीवर येता येता पाहिलं तिथं अंगणात आणि त्याच्या खाली इस्तोय नाही म्हणून म्हणलं.
ते तर चूल मीनच पेटवली, पेटवाले स्वयंपाक स्वयंपाक ते करून राहिली रोशनी. आता ते ज्योती चालली दवाखान्यात तिच्या नवऱ्यासोबत, तर चाल चाल म्हणते, तर जातो मग आता थोडस तिच्यासोबत.
काय रे बाई, तू काय जातं? जाऊ दे ना ते दोघा नवरा बायकोले. अजून काय दवाखान्यात दाखवत आहे ना आपल्या बाबूले, दाखव ना मग.
अरे हो, मला तसंच वाटून राहिलं नाही जावा बा म्हणून. आता हे पोरगी बाकीचे कामं पडले आहे, तर आता स्माइलीले पायन का कामं करण हे? ते स्माइली तर लयच बदमाश आहे ती पोरगी, उलीशी राहत नाही एकटी, का खेळत नाही का काही नाही. आणि इकडून तिकडून खेळली बी ते काही तोंडात टाकायची भीती वाटते तिले. एक जण पाहिले पाहिजे रे. आणि जाऊ दे, नाही तर जो जायला फोन करतो, म्हणतो का बा घेऊन जा अं, आपल्या ज्योतीले. काय एवढं तिघा तिघाचं काही काम नाही ना तिथं, आपल्या लहान बाबूले दाखवायचं आहे का नाही?
हो ना, मग तेच तर म्हणलं. आई, लाव बरं इस्तो, लाव बरं त्यावेळेला तुली दिसतो करा ना लवकर लवकर तपव, मला जायचं आहे बरं कामावर.
ते जात आहे, मला जात आहे करून राहिला काहीचा. आतापर्यंत कुठं गेलता रे म्हणतो साऱ्या सकाळचा आ?
पेट्रोल नव्हतं गाडीत, पेट्रोल नव्हतं माझ्या गाडीत. माझी गाडी घरीच आहे. पेट्रोल आणलं आता श्यामाच्या गाडीवर जाऊ, पेट्रोल राहिलेत. मी आता काही गाडी नेत नाही. रोशननं नेली माझी गाडी रोशननं, तर मी आता याच्या गाडीवर चाललो, आपल्या श्यामाच्याच गाडीवर चाललो.
रोशन गाडी नेली तुमची? रोशन तर बसनं जाणार होता की.
अहो जाणार होता बस ना, पण त्याची बस सुटली ना वा. साडे नऊची आज लवकर बस आली वाटते. हे पोट्टे झाली उशीर. मग त्या सोनमचा पेपर होता का नाही, तर म्हणे भाऊजी म्हणे गाडी द्या म्हणे, सोनमले नेऊन सोडतो म्हणे, मला जायचं आहे. मी म्हणलं मग पाहिलं गाडी चालू करून तर पेट्रोल काही होतच नाही त्याच्यात. मग श्यामाच्या गाडीतलं पेट्रोल थोडंसं टाकलं, त्यानं तिथपर्यंत नेली पेट्रोल पंपपर्यंत. मग मी श्यामेच्या गाडीवर जाऊन पेट्रोल घेऊन आलो. आई लाव ना वीस तो लाव ना पेट्रोल पटकन, मला आंघोळ करायची आहे, जायचं आहे ना, श्यामेचं झालंय ना.
हा बाबा देतो पेटून लावतो हिसतो. गरमच आहे ना रे पाणी, असं किती गरम घेत तर काय उकायतं का पाणी घेतं का अंगावर?
लाव वीस तो लाव अजून, मला जास्त कडक पाहिजे.
आम्हाला याले चांगलंच गरम देतो रे, गरम पाहिजे गरम पाहिजे करते निसतंय पोट्ट. पागल गेलं, झालं का एवढ्या जोरात मारलं मला तुम्ही?
इकडे त्या घरी रात्री मला झोपायला पाठवलं त्या भावासोबत. एक तर माझी झोप नाही झाली ना, काही नाही. एक तर लोकांच्या घरी मला झोप येत नाही.
तुम्हाला नाही जायचं होतं तर नाही म्हणायला पाहिजे होतं. मला काय मारलं तुम्ही? एक बेलच मारेन तुमच्या टायक्यावर, टायकच फोडून टाकेन मी. हा
तुम्हाला काय करतो काय का बोलतो तुम्हाला काय का?
बाबा तुम्ही तुम्हाला सांगतो मी आलो बा सूरजजी. हा आई आई हे पाहिजे काय ना रोशनी, काय झालं बा?
काय नाही आहे काय काय नाही, चड्डी नाही दिसून राहिली माई. काय रोशनी, माई चड्डी पण पाहून दे, मी तिकडे आंघोळ करायला जातो.
बसा, दाशी नाही मी तुमच्यावाली चड्डी बनायला पाहून देऊ. मला दुसरं काम आहे, एकच काम नाही तुमची चड्डी पाहायची.
अ, कुठं आहे? इथं आहेच नाही.
नाही तर मी काय करू? पाहत बसा, मी घातली का तुमची चड्डी? काय रे बापा, हे दोघे नवरा बायको हे का काय हे, लहान लहान गोष्टीवरून भांडते रे बापा. हसाही येते मला यायचा कधी कधी.
टाटा टाका खटा टाका. आई बोल ना, काय म्हणून राहिली? आज कामाला नाही गेली वाटते तू? नाही नाही व, नाही गेली आज कामाले, मनच नाही लागलं माय. काय करून राहिली होती व? जेवली गेली का हो राणी व? हो जेवली ना, काम धाम झाले सर्वे, जेवण केलं, आता बसली तसा, आता झोपतो म्हटलं थोडीशी. आणि मग चार वाजता उठल्यावर भांडे भांडे मग स्वयंपाक गिंपाक वेळच होते, तर थोडासा आराम करतो म्हटलं. गोळ्या घेतल्या का नाही आता? अं, हो का? दवाखान्यात गी गेलती का? हो गेली होती दवाखान्यात गी गेली होती, सगळं बरोबर आहे. अन काय म्हणतं बोल ना. काल रात्री तू ना मले मिस कॉल दिसली मला तुझीवाले, रात्री फोन केलता तू ना साडेनऊ वाजता नाही?
केलता नाही, करून पाहिला होता, पण तू तर झोपली होती वाटते ना, फोन नाही उचलला तू ना रात्री मायावाला.
नाही झोपली गिपली नव्हती मी, जेवण करत होतो आम्ही, जेवण व्हायचे होते आमचे. काल उशीरच झाला थोडासा, तर जेवण करायला हो बसलो होतो. मग रूममध्ये आली, मोबाईल पाहिला तर तेव्हा साडे दहा वाजले होते मग.
असं असं का हो राणे, ये घरी काय झालं का होते आल्या भांडणं गिंडणं झाले काय त्या सासूसोबत गी?
आई अशी काऊन विचारून राहिली खरे? आईले माहिती इथं नाही पडलं.
हॅलो, आवाज नाही येऊन राहिला का बा राणे? अय राणे.
येत आहे येत आहे बाई, येत आहे, आवाज येत आहे. अहो काहीच नाही झालं घरी, काऊन काय झालं, तू काऊन म्हणून राहिली अशी मले?
आमा हे पोट्टी तर नाही म्हणून राहिली गड्या. नाही बा, असंच विचारलं मी, म्हटलं बाई आता लय दिवस झाले त्या फोनही नाही आला, नाही तर मग सासू विषयी ननद विषयी सांगत राहतं का नाही तू,
तर मी म्हटलं फोन गिन नाही आला बा, चाला करून पा. काही झालं नाही खरंच? खोटी नको बोलू, खरं खरं सांग ना मला, काय झालं व? नाही नाही बाई, काहीच नाही झालं. कुठे आहे, काहीच नाही झालं. आमा काहीच नाही झालं? आणि मग शे- श्याम्याची बायको काहून मला टोमणे मारले हो काल रात्री हो? आ तिनं तशी मोठी चांगली बोलते आणि काल रात्री अलगच बोलली होती माझ्यासोबत. हा, आईनं सांगितलं असं ना शेतात आईले तिकडं, हा, म्हणून होय आई अशी म्हणून राहिली. नाही नाही, काहीच नाही झालं. तुले काही म्हणे का श्वेताताई? नाही नाही, क- मन लगीनलं नाही तिनं काही म्हणा मले. तुलेच विचारून राहिली मी, काही झालं का बा भांडण झगडण जवायासोबत गी त्या सासूसोबत गी झालं का बा असं होय? नाही, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. बरं ठेवतो आई मी फोन. मला का नाही गहू निवडायचे होते काल, पण मी काही निवडले नाही काल, कारण सर्वच जण घरी होते, नाश्ता पाणी जेवण खावण मग तेवढे कामं पुरले. तर मग आज का नाही आता थोडासा वेळ आहे तर निवडून घेतो म्हटलं. पहिले थोडीशी झोपतो म्हटलं एखादी घंटा आणि मग गहू निवडतो म्हटलं. ठेवू का मी? झोपून राहिली हो, मला गोळ्या अंगात आल्यासारखं वाटून राहिलं हो आई. बरं बरं, झोप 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 झोप.
उशीर झाला का मला स्वाती घरी जायला? माझा मुलगा टकटक वाट पाहत असन, एवढा उशिरा कधी जात नाही ना मी घरी. आता आपली कंपनी किती वाजता सुटते? साडेतीन वाजता. मग की आज पाय बरं किती वेळ लहान झाला. आणि तुझं गिफ्ट घेणं अं, एवढं जरुरी होतं का? कोणासाठी घेऊन राहिली होती? गिफ्ट घेतलं बी नाही, तुला आवडलं नाही लागेल. किती टाइमपास झाला का त्या दुकानात? घेत होते मी गिफ्ट, पण मला आवडलंय नाही पाहिजे असं. आता उद्या सुट्टीच घेणार आहे मी कंपनीत, काही उद्या येणार नाही. माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे तर तर मग मी उद्याच घेईन गिफ्ट.
मग लवकर लवकर घरी. बरं झालं तुझा भाऊजी नाही आहे इथं तर. तुझा भाऊजी असताना तर बस झालं. आ अजून दोन चार शिवा खा लागलं असते. पहिलेच तर शक करते बिचारे माझ्यावर, शक्कर आले. आता रूम चेंज केली मी ना, आणि आईच्या घरी सगळं सामान नेऊन टाकलं, रूमचे सगळे पैसे वगैरे देऊन दिले आणि आईच्याच इथून अपडाऊन करतो आता मी. आईच्याच इकडून येऊन राहिली कंपनीत.
आई, भाऊजीचा फोन वगैरे नाही आला का गेले तेव्हापासूनचा? कशी आहे का भाऊजी? बिनफालतू शक करते तुझ्यावर.
नाही नाही, त्याचा फोनच नाही आला. मी केला होता त्या दिवशी फोन त्याले, पण ते वाले का नाही मला शिवा देऊन राहिले होते, तू अशी तू तशी तू तशी. ऐकले नाही माझंवालं काही नाही, मला मारलं आणि निघून गेले. मग काय करणार? आई म्हणे याची कंप्लेंट देऊन दे, तर मग तिच्या मतानं मग मी कंप्लेंट पण देऊन दिली. मला काही सुचलंच नाही. आता मला पस्तावा येऊन राहिला. पण आई म्हणते आपशी घेऊही नको म्हणते, अशी म्हणत आहे आई.
नाही पण भाऊजीचं चुकलं ना ग, तुला मारायला नाही पाहिजे होतं.
आता पाच सहा दिवस झाले हिच्या मागं फिरून राहिलो मी तर, पण हिचं तर काही कोणत्या पोरासोबत बोलताना नाही दिसत, काही नाही दिसत. हे एक पोरगी दिसते बा तिच्यासोबत नेहमी जाणारी, हे तर पहिलेपासून माहित आहे मला हिच्यासोबत जाते म्हणून कामाले. पण पोरग बारग तर दिसलं नाही हिच्या मागं, नाही माणूस दिसला नाही, काही दिसला माय. चुकलं का त्या बाई? मग हे पंधरा दिवस झाले बोलत कोणासोबत होती मग? एवढं कोणत्या झोपेतून उठ उठ बोलून राहिली होती?
चल ग, चल लवकर, माझ्या मुलाला माझी आई सांभाळते ग. चल बरं, काळजी वाटते मला त्याची, माझ्या मुलाची पवनची. रात नाही जास्त वेळ तो आ म्हणजे तोंड उलीसच करते तो. चल लवकर लवकर.
अगं समोरचं बिग बाजार नाही का, तिथं माझा भाऊ काम करते का ताई, तुला गाडीवर सोडून दे. चल तुला सोडायला लावतो.
नाही नाही, मी ऑटोने जाते. नको, तुझ्या भावाच्या गाडीवर नाही जात मी, मी ऑटोने जाते जाते मी बरोबर. इथून बर्डीवरून खूप मिळते ऑटो वगैरे चालूच राहते. चल पटकन चल पण, आणि तू जाय लागेल तुझ्या भावाच्या गाडीवर.
हे तर घरी चालली, यातच बसली.
माझ्या घरी चालली काय चहा बहिणी? हो, घनश्याम म्हणे ते बरोबर तर नसन नाही तर. हिचं मी पाच सहा दिवस झाले हिचा पाठलाग करून राहिलो बायकोचा, पण हिचं तर मला काही दिसूनही नाही राहिलं. नाही फोनवर बोलतानी, नाही काही येतानी जातानी, सरळ जाते आपली येते. मी गलती तर नाही केली चहा बहीण माय बिन तर. हा अजून पाहतो बरं दोन चार दिवस आणि पत्ता काढतो इकडून तिकडून, हे कोणासोबत बोलते काय बोलते पास लागन मला.
ए छाया, ए छाया आहे का हो? कोणी घरी आहे का हो? ए छाया, छाया, ए छाया. बापा दरवाजा तर उघडाच आहे हो हिचा वाला, आवाज नाही देऊन राहिल्या काही नाही. हाय का नाही हो बापा घरात हो? छाया, आय छाया, आली जी, आली आली. कोण होय बाई एवढ्या दुपारून आलं? आली आली आली, थांबा. अमाय बाई, अंता मामी, अंता मामी कशा काय आल्याकडे? ह्या काही वावरात गेल्या नाही का आज? अरे देवा, आ, ते काल श्वेतानं रात्री तसं याकडल्यावानी बोलली म्हणून तर नसून आल्याकडे. या ना अंता, अंता मामी, या ना, या ना, बसाली या या. छाया सोफा होता ना हो इथं, उचललाय काय सोफा? अ, हो हो ना जी, ते अडचण होते अडचण होते करी ते श्यामभाऊ बी म्हणे आणि हे रुद्राचे पप्पा आहे म्हणे, ते उचलून घेतला मग सेव सोफा तिकडे ठेवला मंदातल्या रूम मध्ये. या ना, या या, बसा इथं या. लय कंबर दुखून राहिली बिचारे, म्हणून आज गेलीच नाही कामावर. काय करत, जाऊ दे कापसाईले. कामाला नाही गेला अंता मामी तुम्ही आज? घरीच आहे? माई सासू तर गेली जी कामावर. नाही गेली हो बिचारे, जाऊ दे, कापसाईले कमी झाले आता, गेले कापस थोडे होते म्हणा, पंधरा किलो, सोळा किलो, कधी बारा किलो होते का झाले ना हो आता कापस कमी. आणि तसंही मायावाल्यानं पाहिलंय दुखून राहिले होते माय, जाऊ दे म्हणलं आज जातच नाही. आणि बाया नाही का बिचारे दुसऱ्या वावरात गेले, म्हणजे ते तिकडं बाहेर गावी टेम्पो ना सकाळी जाते बिचारे सात वाजता आणि पाच वाजतापासून उठा, डब्बा पाणी हे ते घरच्या लोकांसाठी खाले प्याले करून होते बा साडेपाच वाजतापासून उठून. आ घरचं करत बसा तर म्हटलं तर साडेपाच वाजतापासून उठा लागते, करते माय बाकीच्या बाया. मला आला तरच मी नाही येत म्हटलं तेवढ्या दूर. हो का? नाही नाही, बरोबर आहे ना जी, साडेपाच वाजता लवकरच उठा लागते ना. मग माई सासू कोणाच्या वावरात गेली जी? आ माई सासू तर आता गेल्या जी साडे दहा वाजता. मग आणि साडे दहा वाजता गेल्या बा, ठेवायला नसून गेल्या तेवढ्या दूर नाही. अहो तुझी सासू नाही का ते गंगूबाई नाही का आपल्या गावातली ते दूधवाली, तिच्यावाल्या वावरात गेली तुझी सासू गेली न गंगा गेली, बाकीच्या गेल्या तिकडं. अहो तुझी लहान जाऊ कुठं गेली हो श्वेता? श्वेता नाही दिसत, झोपली काय हो? एवढ्या लवकर झोपत असते ते? करते आता थोडीशी आराम, कामं धामं झाले म्हणजे थकवा येते ना जी, अभ्यास करते नाही तर मग झोपते, अभ्यास करते, तिचे पेपर आहे का नाही आता तर अभ्यास करत राहते. हो का, बरं बरं. बाई छाया काल रात्री काऊन तशी बोलली होती होती मलिकानी बिचारी झोपच नाही लागली व. काय झालं व? राणीच्या घरी राणीले फोन केलता मी ना, पण नाही का त्या पोट्टीनं काही सांगितलं नाही व. आता तू कानी माझ्यासोबत एकदम म्हणजे मैत्रीणसारखी बोलत तर म्हणून मी आली बाई तुले सांगाले, तुले तर सांगितलंच असन त्या जाऊन. काऊन काय झालं व? पोट्टीनं सांगितलं नाही हो मायावाल्या, सांग ना हो. आ काय चुकलं गिकलं असन तर मला सांगाले बरं होते बाई राणीले. सांग ना ते काऊन तशी बोलली हे कडल्यावानी तुही जाऊ काल?
काय सांगू बाई आता यायले. काही नाही जी मामी, काही नाही. तुम्ही काय एवढं मनावर घेता तिचं वाला, जाऊ द्या. <laughs> एवढं नका टेन्शन घेऊ तुम्ही, द्या सोडून. हो बाई छाया, असं कसं सोडून देऊ बिचारे, पोरगी होय ना माईवाली. माय पोरीच्या घरी असं भांडण झगडण झालं तर मला सांगणं माय कर्तव्य आहे बिचारे. तिचं जर काही चुकत असन तर. आता ही श्वेता काल चांगली बोले हमेशा माझ्यासोबत, आणि काल काहूनच अशी बोलली. तुले माहीत आहे बाई साऱ्या गोष्टी, सांग ना छाया, सांग ना काय झालं, तुले सांगितलं तर असन. <laughs> मामी नाही का आता तुम्हाला काय सांगू मी, <laughs> काल तिची आई कानी लढत होती, तिले फोन आलता श्वेताले, तर ते काहीतरी झालं वाटते, राणीनं नाटकं केले म्हणते असे कामाचे, म्हणजे काम नाही करत म्हणते राणी बरोबर, दोघ्यास याच्यावर पाहते म्हणते तिच्या बहिणीवर ना आईवर, आणि तेच बोलते म्हणते नवऱ्याजवळ झगडी लावते म्हणते राणी. आता त्याच्या घरी असं चालू आहे बाई भांडण भांडण, आणि बोलणं नाही काही नाही, राणीसोबत बोलू नाही नाही राहिले म्हणते तिच्या घरचे लोक, नवराही नाही बोलत म्हणते, सासूही नाही बोलत म्हणते. आणि ते आता आहे ना तिची लहान ननद, काय नाव आहे बाई, स- संध्या संध्या, तर कोणीच बोलत नाही म्हणते, तर राणीचीच गलती आहे म्हणते. हा राणीनी वय काम करायला पाहत नाही म्हणते, आणि पोट दुखते पोट दुखते नाटकं केले म्हणते तिनं. ते मग कानी सर्वाला माहीत पडलं तर तिची माय रडे अं, लय आपल्या हे श्वेताची तर फोन करून काल सांगितलं तिच्या मायनं, म्हणून का नाही तुम्हाला ते रात्री तशी बोलली होती. आणि पाय हो छाया, आ एक शब्द नाही सांगितला मग, आणि काहीच नाही झालं म्हणते आई, कुठं आहे म्हणते, काहीच नाही झालं, सर्व बरोबरच आहे म्हणे. अशी म्हणे कोणत्या तोंडानं सांगत मी असं असं केलं बाई म्हणून माझ्या घरचे लोक बोलत नाही म्हणून. अहो लय समजावून सांगतो व छाया, आता पोरगी होय म्हणून मी काही तिले तिच्याकडून भाग नाही घेत का डोक्यावर बसवत नाही बाई मी. लय चांगला जवाई भेटला व, आणि ते ना माणसंही चांगले आहे व तिच्या घरचे. आ आता ते सासू आहे थोडीशी बोलणार, पण ते काही आता एकदमही नाही आहे. आ काय करा बाई या पोट्टीचं, हे दुसरंही असं होते, मला तर भेवच लागते बाई. आ आता तिच्या घरचे कोणीच बोलून नाही राहिले, अशा नाही इले कसं होईन हो हिचं वालं, सर्वेच्या नाका तोंडातून उतरून जाईन बाई ही पोट्टी, काय करावं हिचं. मांग लय वेळा समजावून सांगितलं ना हो छाया मी ना, आता नाही काही ती चांगली काढतो मी, बरं झालं तू मला सांगितलं तर. नाही नाही मामी, यावेळेस ना तुम्ही तिले चांगल्या कडक शब्दात सांगा. हा तुम्ही नाही का ते बिलकुल कामाला कामही नाही करत म्हणते, आणि ती झोपूनच्या झोपून झोपूनच्या झोपून राहते म्हणते. डॉक्टरीनले घरी बोलावलं होतं म्हणते तिच्या सासूनं, आणि हिचं वाला सर्व नाटक माहीत पडलं म्हणते, झोपून झोपून राहते म्हणून पोट दुखते म्हणते तिचं. मग आणि अशानं काही झालं कमी जास्त डिलेवरी सर्वच गोष्टी करावं लागते. आता तुम्ही कामं केले, मी नाही कामं केले जी, असं काही क- अं, आपलं गरोदर असलं म्हणजे काही नुसतं आरामच थोडी करावं लागते. हे नाटकं करते राणी. आता तुम्हाला काय म्हणून सांगू, आ तिनं सांगितलं मला काल शेतानं, तुम्हाला सांगतो मामी, तुम्ही का नाही आता यावेळेस राणीले चांगलं समजावून सांगा, नाही तर खरंच तुम्हाला सांगतो बरोबर नाही होईन. आता का नाही सासूच्या मनातून उतरली, नंदीच्या मनातून उतरले, आणि काहून तर ते पोरगं नाही का सागर, अं, श्वेताचा भाऊ, तिचा नवरा समजा राणीचा, बोलतच नाही म्हणते बाप्पा. नवऱ्या नाही बोलणं सोडलं म्हणते. मग सांगा बरं, आता नवऱ्यानंच बोलणं सोडलं तर कोणाच्या भरशावर राहीन जी आपली राणी तुमची पोरगी? एक तर पहिलेच यायचं लव्ह मॅरेज, आणि त्याच्या जर मनात आलं काही आणि दिलं टाकून तर मग काय करा? नाही नाही का नाही तिची काढ तुम्ही चांगली आता फोनवर, चांगली काढतो तिले, अशी झापतो का नाही राणीले. आणि असं काही झालं गेलं ना दुबारा तर मी तर जाऊ दे, मी तर मायस होय, माय लेकरू होय, पण नाही का तिचा बाप उभं नाही करणार तिले. तुले सांगतो मी छाया, कारण की पहिलेच तो माणूस म्हणे करू नको करू नको, अजूनही बोलत नाही तो माणूस तिच्यासोबत. तिनं तिच्या मतानं केलं तर आता इकडून तिकडून मतानं करो का काही करो बाई, चांगलं निघालं हिनं चांगलं राहिले पाहिजे ना. हे कामाचं कामाचं नाही करून नाही आहे ते, कामं केले नाही तिनं जास्त, पण करायला लागते ना मा. एवढा मोठा कुटुंब नाही आहे ना बिचारे. आता माई पोरगी होय म्हणून काय सांगू, आता तूही आहे ना बाई पोरगी, तू दुसऱ्याचीच पोरगी होय ना, तू कशी करतो हो बाई? आता तू जाऊ ते बी करतच असन ना. नाही नाही मामी, मोठे लोकांच्या घरची आहे हे, माईवाली लहान जाऊ श्वेता, पण नाही का कामात बिलकुल हे नाही आहे, म्हणजे काम चांगली करते बिलकुल, म्हणजे अशी कमी पडत नाही कामात, ते मस्त काम करते ना, अभ्यासही करते जी, अभ्यास करत राहते, मला काम करू लागते, मग चांगली आहे पोरगी. आणि तिले चांगली वॉर्निंगच द्या राणीले, अशानं नाही का तिचं घर तुटून जाईन जी मामी. आता तिले अशी खडसावतो का नाही राणीले का नाही, आ लय माजल्यासारखी करते ते, कायच म्हणते ना कायच नाही, तिच्या मनात हायच काय. आ चांगला नवरा भेटला तर हे काही डोक्यावर बसल्यासारखीच करून राहिली बाई. आ तिथं पहिला होता तर तो धडाचा नाही होता लागेच, धडाचा राहिले तर मन मारून राही तिथं, आणि आता एवढा चांगला नवरा भेटून हे अशी करून राहिली नाटकं. काय झालं बाई, दोन कामं गेल्या आणि काही मरते काय व? आता बाईच्या जातीले कामं लागलेच आहे जी मामी, आपल्याला वाटते आपल्यालाच काम आहे, आजी आपण घरचं काम करतो आणि कम से कम आराम करतो थोडंसं. माणसाला काही कमी काम आहे का जी? पैसा कसा कमा लागते, काय कमा लागते, एवढं घर दार चालवणं सोपी गोष्ट आहे का जी? मग माणसंही करते ना काम, काय त्याला काही तिकडं झोपून थोडी राहते बाई बाहेर गेल्यावर कामाले. बरोबर आहे हो बाई तू वालं, बरोबर आहे. पाय बरं बाई तू किती समजदार आहे हो तू. आणि ही मोठी माईवाली काय करावं हिचं, नाही बाई इले सांगाच लागन मला. बरं मित्र आणि मैत्रीण, लय दिवस झाले तुमच्यासोबत बोलली नाही, वेळ नाही भेटत ना जी त्याच्यामुळे, बाकी काही नाही. आणि काय म्हणते, व्हिडिओ आवडते का नाही आवडत तुम्हाला माझेवाले? आ सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ बघत चला. कसे आहे कसे नाही कमेंट्स सांगा मला कमेंट्स करून, आणि शेअर नक्की करा मात्र. आ आपले सबस्क्राईब वाढले पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल मनापासून तर सबस्क्राईब वाढा आणि शेअर नक्की करा. तुमचा सपोर्ट असू द्यावं माझ्या मागं. आ थोडा आता एवढं सगळं तीन वर्ष झाले मी व्हिडिओ बनवत आहे. एक तर माझं चॅनल बरबादच झालं, आता तुमच्या म्हणण्यानुसार हे दुसरं चॅनल केलं मी ना चालू, आणि याच्यावर नवीन व्हिडिओ टाकणं चालू केले, तर थोडं आता सपोर्ट करा. हा व्हिडिओ आवडत असेल तर काही चूक वगैरे असेल तर ते पण सांगत चला. हां ठीक आहे मग, जय हिंद. हा भेटू मग उद्या, उद्या भेटाच लागन ना आपल्याला, कारण की राणीले सांगायचं आहे ना समजावून, यावेळेस चांगलं खडसावतो तिले आता, का ते डबल असं केलंच नाही पाहिजे तिनं. करा मग लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा मात्र हा, व्हिडिओ आवडल्यावर सपोर्ट करत चला हो. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे बरं मला, तर सपोर्ट करत चला तुम्ही.